नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
धुळ्यातील शाळेचा चपराशीच मराठवाड्यातील नशेचा पुरवठादार, 18,000 बाटल्या जप्त. धुळ्यातील शाळेत चपराशी असलेला कल्पेश चंदुलाल अग्रवाल, वय 38, राहणार पद्मनाभ नगर, धुळे हा मध्य प्रदेश व गुजरातहून नशेसाठी वापरल्या जाणाऱ्या गोळ्या व पातळ औषधांची तस्करी करून संपूर्ण मराठवाड्यात पुरवठा करत होता. ही बाब उघडकीस येताच गुन्हे शाखेच्या चार पथकांनी मध्य प्रदेश गुजरात गाठत दुर्गेश सीताराम रावत, वय 54, राहणार इंदूर व धर्मेंद्र उर्फ गोपाल खेमचंद प्रजापती, वय 32, राहणार अहमदाबाद या दोन एजन्सी चालकांना अटक केली. त्यांच्याकडे अवैधरित्या साठवून ठेवलेल्या 18,360 बाटल्यांचा साठा जप्त करण्यात आला. विशेष म्हणजे 175 रुपये मूळ किंमत असलेली एक बाटली अग्रवालला 55 रुपयात मिळत होती. नशेखोरांना 350 रुपयांपर्यंत विक्री केली जात. पोलीस आयुक्त प्रवीण कुमार यांनी मूळ पेडलरचं सिंडिकेटच मोडून काढण्यासाठी नियोजन केलं. एएनसी गुन्हे शाखेचं विशेष पथक यासाठी सातत्यानं कारवाई करत आहे. त्यात 1 ऑक्टोबर रोजी गुन्हे शाखेचे निरीक्षक संभाजी पवार, सहाय्यक निरीक्षक रविकांत गच्चे, विनायक शेळके यांच्या पथकाने अग्रवालचा सय्यद नबी सय्यद लाल, 33, राहणार वाळूज यांना रंगेहात अटक केली. त्यांच्या कारमधून 100 तोळ्यांचे लपवलेले पाकिट जप्त केले. अग्रवालचे सय्यद नबी सय्यद लाल व ज्ञानेश्वर मनोहर यादव उर्फ माऊली, राहणार जयभवानी नगर यांच्यासोबतचे 8 वर्षापासूनचे अंमली पदार्थाचे मोठे रॅकेट गुन्हे शाखेनं अखेर मोडून काढले. अग्रवाल, रावत व प्रजापतीकडून औषधांचा साठा मागवत असल्याचं निष्पन्न झालं. बँक खात्याद्वारे त्यांच्या 4 महिन्यात लाखोंचे व्यवहार झाले. पोलीस आयुक्त प्रवीण पवार, उपायुक्त रत्नाकर नवले यांच्या सूचनेवरून निरीक्षक संभाजी पवार यांनी चार पथकं तयार केली. 2 दिवसात पथकाने इंदूर व अहमदाबाद गाठत रावत, प्रजापतीच्या गोडाऊनमध्ये छापे टाकत तब्बल 18,360 बेहिशेबी बाटल्यांचा साठा उघड केला. त्यानंतर दोघांना अटक करण्यात आली. अग्रवाल 2017 पासून या रॅकेटमध्ये सक्रिय आहे. 2018मध्ये नबी व त्याला अटक झाली होती. औषधांची ऑर्डर करण्यासाठी त्यांनी सुरतच्या मित्राच्या नावे बनावट औषध परवाना तयार करून धुळ्यात ट्रॅव्हल्स कुरिअर मार्गे मागवला होता. त्याची खात्री न करताच प्रजापती, रावत औषधांचा पुरवठा करत होते. गेल्या 5 महिन्यात अग्रवालने त्यांच्याकडून तब्बल 12 ते 15 हजारांच्या गोळ्यांची ऑर्डर दिल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. शिवाय 7 दिवसाला तो शहरात 800 बाटल्यांचा पुरवठा करत होता. पोलीस निरीक्षक संभाजी पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक रविकांत गच्चे, विनायक शेळके, ज्ञानेश्वर अवघड, संजय बहुरे, उपनिरीक्षक संदीप काळे, अर्जुन कदम, सहाय्यक फौजदार दिलीप मोदी, अंमलदार प्रकाश गायकवाड, अशरफ सय्यद, अमोल शिंदे, नवाब शेख, सागर पांढरे यांनी कारवाई पार पाडली.